कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. जीवदान देणारी एअरबॅग ठरली मृत्यूचं कारण. एअरबॅग उघडल्यानं सहा वर्षीय हर्षला गमवावा लागला जीव. महाडमध्ये मनुस्मृती दहन स्मृतिदिन साजरा. राज्यघटना बदलण्याचे षडयंत्र सुरू असल्याचा आनंदराज आंबेडकर यांचा सरकारवर आरोप. बॉक्साईट वाहतूक करणाऱ्या डंपरवर कारवाई. ठाणे विभागीय वाहतूक नियंत्रक अधिकाऱ्यांची मंडणगडमध्ये धडक कारवाई. आणि नाताळच्या सेलिब्रेशनसाठी पर्यटक कोकणात. कोकणातील समुद्रकिनारे पर्यटकांनी बहरले. पाहुयात सविस्तर वृत्त. चार चाकी वाहनांचा अपघात घडला तर एअरबॅगमुळे आपलं संरक्षण होतं. मात्र नवी मुंबईतल्या वाशी सेक्टरमध्ये एक भीषण अपघात घडला आणि एअरबॅगमुळे सहा वर्षीय चिमुकल्याला आपला जीव गमवावा लागला. अपघात घडल्यानंतर एअरबॅगमुळे मोठी दुखापत होण्यापासून रक्षण होतं. मात्र वाशी येथील ब्ल्यू डायमंड चौकात घडलेल्या अपघातात या एअरबॅगमुळे सहा वर्षीय चिमुकल्याचा जीव गेला आहे. नवी मुंबईच्या वाशी सेक्टर पंधरामध्ये राहणारा मावजी अठेरिया आपल्या सहा वर्षाच्या मुलाला हर्षला आणि तीन पुतण्यांना घेऊन रात्री फेरफटका मारण्यासाठी गेले होते. कारच्या पुढील सीटवर मावजी आणि त्यांचा सहा वर्षाचा मुलगा हर्ष बसला होता आणि मागच्या सीटवर तीन पुतणे बसले होते. यावेळी वाशी येथील ब्ल्यू डायमंड चौकात त्यांच्या पुढील कार चालकाचे नियंत्रण सुटले. पुढील कारचे नियंत्रण सुटल्याने गाडी दुभाजकाला जाऊन धडकली. तिचे मागचे चाक निखळून मागे आलेल्या मावजी यांच्या कारच्या बोनेटवर आदळले. त्यामुळे जबर धक्का बसला आणि मावजी यांच्या कारचे दोन्ही एअरबॅग उघडले गेले. यामध्ये हर्षला जोरदार झटका बसला आणि हर्ष बेशुद्ध पडून त्याचा मृत्यू झालाय. त्यानंतर त्याला तातडीनं महापालिकेच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र त्याचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात आलं. एअरबॅग उघडताच मानेजवळ झटका बसल्यानं तसेच मानसिक धक्का आणि रक्तस्रावामुळे त्याचा मृत्यू झाल्याचा अंदाज डॉक्टर आणि कार एक्सपर्ट इर्शाद सिद्दीकी यांनी वर्तवला. या प्रकरणी दुसरा कार चालक डॉक्टर विनोद पाचाडे याच्या विरोधात रॅश आणि निष्काळजीपणे ड्रायव्हिंग केल्याबद्दल एफ आय आर दाखल करण्यात आलाय. दरम्यान या अपघातानंतर प्रमुख आरोपी डॉक्टर पाचाडे घटनास्थळाहून त्याने पलायन केलं, पण त्यानंतर वाशी पोलीस स्थानकामध्ये येऊन आरोपीने अपघाताची माहिती देत चूक मान्य केली आहे.
तो मेरे हिसाब से इसमें आगे उसके नेक के ऊपर इम्पैक्ट आया, इसके लिए उसको तकलीफ हो गया बच्चे को और उसकी डेथ हो गई. तो मेरा ऐसा मानना है कि छोटे बच्चों को आगे सीट बेल्ट लगा के भी मत बिठाइए, क्योंकि उनकी हाइट कम होने की वजह से ये तकलीफ हो सकती है. आदमी के हाइट के हिसाब से उसके सामने इम्पैक्ट आता है, बच्चे की हाइट कम होने की वजह से उसका इम्पैक्ट नीचे आया होगा, शायद इसकी वजह से तकलीफ हो. पीछे की सीट पे सीट बेल्ट लगा के बिठाना चाहिए.
मोटर व्हेकल ॲक्ट के अनुसार फोर व्हीलर में बच्चा आगे बैठे या पीछे बैठे ऐसे कोई प्रोविज़न नहीं है, पर मोटर व्हीकल एक्ट के सेक्शन एक सौ चौरानवे बी के तहत चौदह साल के नीचे वाले लड़के या सभी एडल्ट को सीट बेल्ट लगाना कंपलसरी है। चौदह साल के नीचे वाले जो लड़के हैं उन उनको सीट बेल्ट लगाना है। बहुत ही छोटा बच्चा अगर इन्फेंट है जो एक साल के नीचे है वो अगर है और उसको अगर सीट बेल्ट नहीं बैठा सकता तो उसको चाइल्ड रिस्ट्रेंट सिस्टम के तहत सीट बेल्ट की प्रोविज़न करना है, जिसमें अपन बेबी कार चेयर जो बोलते वो लगा के पालकों ने उसका सेफ्टी का ध्यान रखना चाहिए। और टू व्हीलर के बारे में वैसी प्रोविज़न है कि छोटे बच्चे जो है वो सामने नहीं बैठाना है, पीछे ही बैठाना है। पीछे ही बैठाते हुए उसको जो बेल्ट है या सीट बेल्ट है या बेल्ट है उसके सहाय तहत उसको बांध के ही आगे बढ़ना है और उसके सेफ्टी का पूरा ध्यान रखना है।
रायगड जिल्ह्यातल्या महाड क्रांतीभूमीत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृती ग्रंथाची होळी केली होती. या दिनाचा सत्त्याण्णवा स्मृतिदिन महाडमध्ये साजरा झाला. बौद्धजन पंचायत समिती आणि विकास वंचित महिला मंडळाच्या वतीनं महाड क्रांतीस्तंभाजवळ सभा घेण्यात आल्या. यावेळी आनंदराज आंबेडकर यांनी मार्गदर्शन केले आणि देशात असलेल्या सरकारमुळे संविधान धोक्यात आले असून बाबासाहेबांनी लिहिलेली राज्यघटना बदलण्याचे षडयंत्र रचले जात असल्याचा घणाघाती आरोप आनंदराज आंबेडकर यांनी केला आहे.
पहिल्यांदा त्यांनी या देशामधल्या बहुजनांना पूर्णपणे देवाच्या आणि धर्माच्या नावाखालती वेड करून टाकलेला आहे. आज या देशामधला जो ओबीसी म्हणणारा वर्ग आहे, जो खऱ्या अर्थानं या हिंदू धर्मामध्ये जे वरचा स्वतःला एक देवाचा बरोबरीचा वर्ग समजणारा ब्राह्मण वर्ग, त्यानंतर क्षत्रिय, त्यानंतर धंदा करणारा वैश्य आणि चौथा वर्ण जो शूद्र, ज्याला आपण ओबीसी म्हणतो, तेली, माळी, कोळी, कुणबी, यांना पूर्णपणे आपलंस म्हणजे मनुवाद आणि त्यांचं डोकं म्हणजे मनुवादाचं डोकं आणि ह्यांचं शरीर अशा पद्धतीने त्याचा वापर सुरुवात केलेला. एकेकाळी हा देश पूर्णपणे बौद्ध बौद्धमय होता. सम्राट अशोकाच्या मौर्य घराण्याची सत्ता या देशामध्ये पाचशे वर्ष होती. त्याचा इतिहास आपल्याला कधी शिकवला जात नाही. आणि त्या काळामध्ये या देशाला सोन्याची चिडिया म्हणत होते, या देशामधून सोन्याचा धूर निघत होता. हा एक खरा इतिहास आहे, तो कधी सांगितला जात नाही.
कंपनी तयार असेल तर रिफायनरी शंभर टक्के होणार असं एकीकडे खासदार narayan rane म्हणत असताना दुसरीकडे माजी मंत्री आणि आमदार दीपक केसरकर यांनी ही रिफायनरी ग्रीन रिफायनरी आहे का हे तपासून पाहावं लागेल असं वक्तव्य केलंय. त्यामुळे नाणार रिफायनरीवरून या दोन नेत्यांमधील मतभिन्नता समोर आली आहे.
एक आहे की ना नाणारचा रिफायनरी प्रोजेक्ट हा ग्रीन रिफायनरी आहे.
ग्रीन रिफायनरी ज्यावेळेला असते त्याला ग्रीन रिफायनरीमध्ये एवढी झाडं लावली जातात की कुठलंही प्रदूषण हे त्या ह्याच्यामधून बाहेर येऊ शकत नाही, म्हणूनच त्याला ग्रीन रिफायनरी म्हणतात. आता तो ग्रीन रिफायनरी आहे की नाही चेक करायला लागेल आणि खरोखर ग्रीन रिफायनरी असेल तर मग कालपर्यंत आपण असं म्हणत होतो की त्या ठिकाणी एनरॉनचा प्रोजेक्ट आल्यानंतर आंब्यावर परिणाम होणार, काजूवर परिणाम होणार, परंतु तो परिणाम झालेला कुठल्याच कोकणातल्या माणसाला दिसला नाही. एनरॉन एवढ्या वर्ष चाललं पण समुद्रातला एकही मासा मेलेला कोणी बघितला नाही. आणि त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की हे जे बोललं जातं ते बोलणाऱ्यांचे वेस्टेड इंटरेस्ट असतात. एनरॉनने हे स्पष्ट सिद्ध करून दाखवलेलं आहे की एनरॉन झाल्यानंतर काजूवर कुठला परिणाम झाला नाही, आंब्यावर कुठला परिणाम झाला नाही, मासेमारीवर कुठला परिणाम झाला नाही, मग रिफायनरीमुळे हे होईल असं तुम्ही आजच गृहीत का धरताय? आणि त्यातल्या त्यात ती ग्रीन रिफायनरी आहे, तर मग ग्रीन रिफायनरीची माहिती मागवायला लागेल, लोकांपुढे ती आणायला लागेल आणि मग त्याच्यानंतर त्याच्याबाबत आपण कॉमेंट करू शकू. परंतु राणेसाहेब स्वतः उद्योगमंत्री होते केंद्रामध्ये, त्यांना या प्रकल्पाची पूर्ण माहिती आहे. उदय सामंत तर एवढे हुशार आहेत की त्यांच्याबद्दल कोण बोलूच शकत नाही, त्यांना तर पूर्ण माहिती असते जगभराची, तर त्याच्यामुळे त्यांनी निश्चितपणे त्याच्यावर अभ्यास केलेला असणार.
राज्याच्या मंत्रिमंडळातून वगळल्यानंतर सुरुवातीला नाराज नसल्याचं सांगणारे दीपक केसरकर यांनी आता मात्र त्यांची नाराजी बोलून दाखवली आहे. अनेक लोकांनी मला मंत्रिपद मिळू नये म्हणून प्रयत्न केला, त्यांची मला कीव वाटते असं दीपक केसरकर म्हणाले.
मी साईबाबांचा भक्त आहे, मला जी संधी द्यायची ती साईबाबा देतात आणि त्याच्यामुळे कोणी असं समजण्याचं कारण नाही. अनेक लोकांनी प्रयत्नसुद्धा केले मला मंत्रिपद मिळू नये म्हणून, त्यांची मला कीव वाटते. मला कधी माझं मंत्रिपद हे माझं देव ठरवत असतो. मी कदाचित मंत्र्यापेक्षासुद्धा वरच्या पदावर जाईन आणि ते पद द्यायला माझा साईबाबा समर्थ आहे. आणि मला नेहमीच पाठिंबा केंद्रामधल्या नेत्यांचासुद्धा राहिलेला आहे, राज्यातल्या नेत्यांचा राहिलेला आहे आणि त्याच्यामुळे मला अजिबात वाटत नाही. मी नेहमी सांगितलं की मला ही थोडीफार जी का आता मोकळा श्वास घ्यायला संधी मिळाली त्याच्याबद्दल मला आनंद होतो. तुम्ही कुठल्याही काळामध्ये कुठल्याही मंत्र्यांनी केली नसतील एवढी कामं मी माझ्या प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये केले. ते शिक्षण विभाग असून दे, तो मराठी भाषा विभाग असून दे किंवा मराठी मुंबई शहराचा भाग असून दे. आणि मी लवकरच ह्याची पुस्तकं प्रसिद्ध करेन आणि नंतर नंतर तुमच्या लक्षात येईल की कुठल्याही परिस्थितीत आपली मान अभिमानाने ताठ उभी राहील असंच काम मी पूर्वीसुद्धा केलं आहे, याच्या पुढेसुद्धा करत राहीन.
तर चंद्रशेखर बावनकुळे यांनी रामटेक बंगला नाकारल्यानंतर रामटेक बंगला चर्चेत आला. मात्र रामटेक बंगल्यात जे जे राहिले ते ते मुख्यमंत्रीपदापर्यंत पोहोचल्याचा दावा दीपक केसरकरांनी केला. sharad pawar, विलासराव देशमुख, शिवाजीराव पाटील निलंगेकर हे सर्व मुख्यमंत्री झाले असं सांगत आपणही मंत्रिपदापेक्षा मोठ्या पदावर जाऊ असा विश्वास आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केला आहे.
तुम्हाला कोणीतरी चुकीची माहिती सांगितलेली आहे. बघा, दोन तीन वेळा असं झालं की माझ्यापूर्वी रावल तिथं राहिले होते, त्यांचं मंत्रिपद गेलं.
एवढं मी समजू शकतो. पण तिथं राहिलेला प्रत्येक मनुष्य हा मुख्यमंत्री महाराष्ट्राचा झालेला आहे. sharad pawar साहेब राहिले, मुख्यमंत्री झाले. विलासराव देशमुख राहिले, मुख्यमंत्री झाले. शिवाजीराव पाटील निलंगेकर राहिले, मुख्यमंत्री झाले. म्हणजे निलंगेकर साहेबांच्या बाबतीत कोणी असं एक्सपेक्टसुद्धा केलं नव्हतं, मुख्यमंत्री झाले. मग तो वाईट आहे का बंगला? एक गोष्ट अशी आहे की मंत्रिपदावरून गेल्यानंतर मला रावल साहेबसुद्धा भेटले होते. ते म्हणाले माझं गेलं तुमचंही गेलं, परंतु मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आज लिहून ठेवा आणि आज तुमचं रेकॉर्डिंग चालू आहे, मंत्रिपदापेक्षा मोठ्या पदावर मी जाईल. एवढी त्या बंगल्यामध्ये पवित्रता आहे. मी तिथं आल्यानंतर तिथं गणपतीची स्थापना केलेली आहे. त्याच्यामुळे कुठलीही वास्तू वाईट नसते. वास्तू नेहमी आशीर्वाद देत असते. फक्त तुम्ही सुद्धा त्या वास्तूची तशी सेवा करायला लागते, त्या वास्तूला सुद्धा जपायला लागतं.
रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यातील दोन राज्यमार्ग आणि एका राष्ट्रीय महामार्गावर सुरू असलेल्या अनधिकृत ओव्हरलोड बॉक्साईट वाहतूक प्रकरणी ठाणे येथील विभागीय वाहतूक नियंत्रक अधिकाऱ्यांनी मंडणगड शहरात धडक कारवाई केली आहे. या कारवाईचा अधिकचा तपशील प्राप्त झालेला नसला तरी भिंगळोली येथील एस टी आगार परिसरात अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतलेले दोन डंपर ठेवण्यात आले आहेत. तालुक्यातील जवळजवळ सर्वच रस्त्यांचा वापर करून गेल्या चार वर्षांपासून सुरू असलेल्या या ओव्हरलोड बॉक्साईट वाहतूक प्रकरणी स्थानिक पातळीवर अनेक सामाजिक संघटना, संस्था, राजकीय पक्ष आणि नागरिकांनी वेळोवेळी लेखी आणि तोंडी तक्रारी संबंधित अधिकाऱ्यांना देऊन देखील या संदर्भात स्थानिक पातळीवरील अधिकाऱ्यांनी वेळोवेळी दुर्लक्ष केलंय. मात्र मंगळवारी थेट ठाणे येथील विभागीय वाहतूक नियंत्रक अधिकाऱ्यांनी मंडणगड येथे येऊन ही कारवाई केली. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेण्यासाठी अधिकाऱ्यांना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील खेड मंडणगड मार्गावरील चिंचघर रेवेचीवाडी येथील खडी क्रेशरवर काम करणारा पस्तीस वर्षीय कामगार विजेश कुमार बद्रीप्रसाद याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. मूळचा उत्तर प्रदेश राज्यातील मिर्झापूरचा असलेला कामगार हा याच भागात वास्तव्यास होता. त्याची तब्येत बिघडल्यानं तो जमिनीवर कोसळला होता. त्यानंतर त्याला उपचारासाठी नजीकच्या कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. तेथे उपचार सुरू असताना तो मृत घोषित करण्यात आला. याबाबत तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद दाखल केली आहे. मुंबई गोवा महामार्गावर भरधाव ट्रकने दिलेल्या धडकेत दुचाकीस्वार तरुणाचा मृत्यू झाला. या अपघाताचा तपास करत असताना मृत तरुणालाच आरोपी बनवणाऱ्या पोलिसांना उच्च न्यायालयानं दणका दिलाय. चुकीच्या तपासावर न्यायालयानं कडक ताशेरे ओढल्यानंतर पोलिसांनी आपली चूक सुधारली आणि आरोपपत्रातील दुचाकीस्वार तरुणाचं नाव वगळलंय. मुलाला मृत्यूनंतर आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करणाऱ्या पोलिसांविरोधात तरुणाच्या आईने उच्च न्यायालयापर्यंत लढा देत आपल्या मृत मुलाला न्याय मिळवून दिलाय.
मुंबई गोवा महामार्गावर रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील कळंबणी बुद्रुक गावाजवळ बारा सप्टेंबर दोन हजार वीस रोजी रात्री दुचाकी आणि ट्रकमध्ये अपघात झाला होता. या अपघातात ट्रकने जोरदार धडक दिल्यामुळे दुचाकीस्वार सचिन घाटगे या तरुणाचा मृत्यू झाला. या प्रकरणी तपास करणाऱ्या पोलिसांनी सचिनला जबाबदार ठरवलं आणि गुन्हा दाखल केला. मृत सचिनला आरोपी बनवण्याच्या पोलिसांच्या कारभाराविरोधात सचिनची आई आशा घाटगे यांनी ॲडव्होकेट रेश्मा मुथा, ॲडव्होकेट सुयोग वेसवीकर आणि ॲडव्होकेट संदीप आगरे यांच्यामार्फत उच्च न्यायालयात दाद मागितली होती. त्यांच्या याचिकेवर न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण यांच्या खंडपीठानं पोलिसांना मृत सचिनचं नाव आरोपपत्रातून वगळण्यास भाग पाडलं आणि याचिका निकाली काढली आहे. डिसेंबर महिना आला म्हणजे नववर्षाची चाहूल सर्वांनाच लागते. वर्ष संपण्याआधी आणि नवीन वर्ष सुरू होत असताना मंडळी नवीन वर्षाचं स्वागत वेगवेगळ्या पद्धतीने करतात. कोणी नाताळ सेलिब्रेशनसाठी बाहेर जातं तर कोणी घरच्या घरी किंवा मित्रमंडळींसोबत पार्टी करत असतात. अशातच आता वीकेंड आणि नाताळच्या सुट्टीसाठी कोकणात पर्यटकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी झाली आहे. यावर्षी नाताळच्या सुट्टीत पर्यटकांनी समुद्रकिनाऱ्यांना जास्त पसंती दिली आहे आणि या कारणाने कोकणातील समुद्रकिनारे आता परत एकदा रंगल्यात. गणपतीपुळे, कर्दे आणि गुहागर या प्रमुख समुद्रकिनाऱ्यांवर पर्यटकांची वर्दळ पाहायला मिळते. गणपतीपुळे येथील मंदिराच्या दर्शनासाठी आलेले पर्यटक आता समुद्रकिनाऱ्यांवर मौजमजा करत आहेत. मुंबई, पुणे, नाशिक आणि पश्चिम महाराष्ट्रातील पर्यटक खास करून येथील निसर्ग सौंदर्याचा आनंद घेत आहेत. कोकणातील सुंदर समुद्रकिनारे, शांतता आणि निसर्गाने भरलेलं वातावरण पर्यटकांना आकर्षित करत आहे. नाताळच्या सुट्टीनंतर रत्नागिरीतील गणपतीपुळे, कर्दे आणि गुहागर या समुद्रकिनाऱ्यांवर अजून पर्यटकांची वर्दळ सुरू असणार आहे. स्थानिक व्यापाऱ्यांना देखील या पर्यटकांमुळे चांगला व्यवसाय मिळत आहे. कोकणातील ही पर्यटन वाढीची लाट स्थानिक अर्थव्यवस्थेसाठी फायदेशीर ठरते आहे. पर्यटकांच्या स्वागतासाठी कोकणातील हॉटेल्स आणि रिसॉर्ट देखील सज्ज झाले आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातल्या संगमेश्वर तालुक्यातील शिंदे आंबेरीची सुकन्या तेजल सुनील शिंदे हिची महाराष्ट्र पोलीस दलात उपनिरीक्षक पदावर अमरावती येथे नियुक्ती झाली आहे. त्यामुळे ग्रामीण भागातून शिक्षण घेऊन उपनिरीक्षक पदावर पोहोचलेल्या तेजलचा गावातील हायस्कूल आणि ग्रामस्थांकडून मिरवणूक काढत नागरी सत्कार करण्यात आला. तिचे प्राथमिक शिक्षण शिंदे आंबेरीच्या प्राथमिक शाळेत झाले. दुसरीत असताना तिचे पितृछत्र हरपले होते. लहानपणापासून हुशार असलेल्या तेजलने पाचवी ते दहावीपर्यंत कडवईतील भाईशाह हायस्कूलमधून शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर पुढील शिक्षणासाठी सह्याद्री शिक्षण संस्थेच्या सावर्डे संकुलात तेजलने बी एची पदवी घेतल्यानंतर दोन हजार सतरापासून महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या स्पर्धा परीक्षेच्या तयारीला तिने सुरुवात केली. दोन हजार एकोणीसला पूर्व परीक्षा आणि दोन हजार वीस साली मुख्य परीक्षेसह मुलाखतीमध्ये यश मिळवलं. त्यानंतर महाराष्ट्र पोलीस अकॅडमी नाशिक येथे नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत पोलीस प्रशिक्षण पूर्ण केले.
सध्या तिला अमरावती येथील पोलीस ठाण्यात नेमणूक मिळाली आहे. या आनंदी वातावरणामुळे गाव आणि हायस्कूलतर्फे नागरी सत्कार सोहळा नुकताच पार पडला. यावेळी गावातून मिरवणूक काढून शाळेच्या मैदानात तेजलचा सत्कार संस्थाध्यक्ष चंद्रकांत येडगुळकर, सचिव वसंत उजगावकर, मुख्याध्यापक शेषेराव अवघडे, पर्यवेक्षक संतोष साळुंके आदींच्या हस्ते करण्यात आला.
मला खूप काही दिलं, खूप अनुभव दिले, खूप गोष्टी दिल्या. काही गोष्टी म्हणजे सगळ्यात चांगलं होतं. प्रत्येक माणसाला शिकताना आयुष्यात जे सगळे अनुभव येतील ते सगळे महत्त्वाचे असतात. हे या शाळेने मला शिकवलं. हे जे दहावीत सर आहे ना तिथे ते हा दहावीत जे नंबर यायचे ना, त्यात माझं स्वप्न होतं की तिथे माझं नाव असावं, पण अनफॉर्च्युनेटली माझं तिथे नाव नाही आहे. त्यावेळी माझा तिसरा नंबर आलेला, पण मी त्यासाठी खूप प्रयत्न केलेले की तिथे माझं नाव असावं. तिथे नसेल तरी आता इथे मी आहे, ह्याबद्दल मला खूप अभिमान वाटतोय.
केंद्र सरकारकडून आलेल्या सूचनेनुसार राज्य शासनाने दिनांक नऊ ते चोवीस डिसेंबर या कालावधीत सुशासन सप्ताह साजरा करण्याचे निर्देश दिले होते. यानुसार रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूणमधील तहसीलदार कार्यालयामार्फत नागरिकांना देण्यात येणाऱ्या सेवा एकोणीस ते तेवीस डिसेंबर या कालावधीमध्ये प्रतिज्ञापत्र, उत्पन्नाचे दाखले, अधिवास दाखले, रहिवास दाखले, डोंगरी दाखले, ई डब्ल्यू एस दाखले, शेतकरी दाखला, अल्पभूधारक दाखले, नवीन शिधापत्रिका वाटप, रेशन कार्डवरील नाव कमी करणे, अठरा वर्षावरील मान्यता असलेल्यांना आधार कार्ड, सातबारा वाटप, फेरफार वाटप, आठ अ नोंदी निकाली अशा एकूण एक हजार तीनशे एकाहत्तर सेवा पुरवण्यात आल्या. दिनांक एकवीस डिसेंबर रोजी उपविभागीय अधिकारी कार्यालय आणि तहसीलदार कार्यालय येथील सर्व सेवा कार्यरत अधिकारी कर्मचारी यांना डॉक्टर संजय कुंटेडकर, सेवानिवृत्त जिल्हाधिकारी यांच्यामार्फत महसूल विषयक बाबींचे प्रशिक्षण देण्यात आले. या प्रशिक्षणाला एकशे बावीस अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. रत्नागिरी तायक्वांदो स्पोर्ट्स असोसिएशन मान्यतेने युवा martial art taekwondo training centre यांनी आयोजित केलेली जिल्हास्तरीय खुली तायक्वांदो स्पर्धा अठ्ठावीस ते तीस डिसेंबर या कालावधीत छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियममधील जिल्हा क्रीडा संकुलातील बॅडमिंटन हॉल येथे आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेत एस आर के तायक्वांदो क्लबचे खेळाडू सहभागी होणार आहेत. या स्पर्धेसाठी जिल्हाभरातून सुमारे सहाशे खेळाडू आपला सहभाग नोंदवतील. पुमसे आणि क्युरोगी प्रकारात सात, बारा, चौदा, अठरा वर्षाखालील आणि अठरा वर्षावरील या वयोगटात ही स्पर्धा घेण्यात येणार आहे. स्पर्धेतील विजेत्या खेळाडूंना सुवर्ण, रौप्य आणि कांस्य पदक देऊन सन्मानित करण्यात येईल. पदक संख्येनुसार सांघिक प्रथम, द्वितीय, तृतीय असं पारितोषिक दिलं जाणार आहे. या स्पर्धेसाठी क्लबच्या सई सावंत, प्रसन्ना गावडे, साहिल आंबेरकर यांची पंच म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. स्पर्धेसाठी संघ प्रशिक्षक म्हणून शाहरुख शेख आणि मिलिंद भागवत काम बघणार आहेत. या स्पर्धेसाठी Ratnagiri taekwondo sports association, S R K taekwondo club यांचे पदाधिकारी आणि समस्त पालकवर्ग यांनी खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.